नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी सध्या Kalyanच्या स्टेशन परिसरामध्ये 31 तारखेपासून राणी कपोते या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या महिलांचा विषय घेऊन आणि शहरातले वाहतूक कोंडीचे विषय घेऊन बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. वाहनतळ आहे, स्मार्ट सिटीच्या खाली ही जागा आहे आणि यांची मागणी काय काय आहे ते तुम्हाला मी वाचून दाखवतोय की Kalyan स्टेशन परिसरामध्ये स्कायवॉकच्या खाली जे जे अस्वच्छता आहे किंवा तिथे दुर्गंधी पसरलेली असते, त्या ठिकाणी अनैतिक धंदे चाललेले असतात. थोडक्यात की तो एरिया रेड लाईट एरियाने व्यापून गेलेला आहे. त्या ठिकाणी मटका, जुगार, सट्टा आणि चर्ची, गर्दुल्ले असे जे लोक त्या परिसरामध्ये असतात आणि खुलेआम त्या ठिकाणी ड्रग्स, MD, गांजा यासारख्या पदार्थाची तिथे विक्री केली जाते. पोलिसांना या बाबतीत वारंवार तक्रारी केलेल्या आहेत, परंतु पोलीस प्रशासन याविषयी काही कारवाई करत नाही, म्हणून राणी कपोते यांना 31 तारखेपासून इथे बेमुदत धरणे द्यावे लागलेले आहेत. राणी कपोते जरी त्या बेतुरकरपाडा या परिसरात राहत असतील, परंतु त्यांना या शहरातील लोकांची, महिलांची, या गावाची काळजी आहे आणि म्हणूनच त्या काळजीपोटी त्या इथे आपला जीव धोक्यात घालून बसलेल्या आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, बेमुदत उपोषणाची जागा ही Kalyan स्टेशनच्या जवळ आहे आणि या ठिकाणी तुम्ही जर कधी रात्री अपरात्री आले तर तुम्हाला इतके चर्ची गर्दुल्ले लोक दिसतील. अशा अवस्थेमध्ये राणी कपोते इथं डेअरिंग करून बसलेली आहे. त्या ब्लॅक बेल्ट आहे, हा विषय वेगळा आहे. थोडं आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की राणी, मी पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. मला एक सांग, 31 तारखेपासून इथे तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत, तुमच्या मागण्या मी ते आता वाचून दाखवलेल्या आहेत आणि Kalyanच्या महिला ज्या आहेत त्यांची सुरक्षा किंवा स्टेशन परिसरामधली जी बजबजपुरी आहे ती, हा विषय तुम्ही प्रामुख्याने घेतलेला आहे.
हो. हो.
पण तुम्हाला हे सगळं करताना असं जाणवलं नाही का की आपण पोलिसांकडे गेलं पाहिजे? इथं बेमुदत उपोषणाला तुम्ही बसलेले आहेत, पण पोलिसांकडे तुम्ही तक्रार याची केलेली आहे का?
केलेली आहे ना वारंवार. म्हणजे गेले 6 ते 7 महिने चरस, गांजा, गर्दुल्ले वगैरे हे जे नशेडी जे आहेत यांच्यावरती कडक ठोस कारवाई करा म्हणून वारंवार आपण म्हणजे त्यांना निवेदनं देऊन, त्यांना भेटीगाठी करून त्यांना सांगितलेलं आहे.
हा हा
त्याच्यावरती म्हणजे तात्पुरती हे लोक कारवाई करतात, पण ती कारवाई कशी अगदी 2 मिनिटाची येतात, सेल्फी काढतात, बातम्या बनवतात आणि झाली.
हा हम्म
याला कारवाई म्हणतात का?
हम्म
आपण इथे निवेदनामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की इथे जवळजवळ जास्तीत जास्त 100च्या प्रमाणे इथे CCTV लावले गेले पाहिजे.
हम्म
शिवाय हे जे वरती स्कायवॉक वरती जे अनैतिक धंदे चालू आहेत, हे अनैतिक धंदे कुठे होतात?
हम्म
जिथे अस्वच्छता असते, जिथे एकदम गर्दी असते, या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. तर आमचं हेच म्हणणं आहे की ह्या ज्या वेश्या व्यवसाय जो चालू आहे याच्यावरती कारवाई करा म्हणून वारंवार तर आपण प्रयत्न केलेले आहेत, परंतु पोलीस यंत्रणा काय करते, त्यांना आता कालचीच गोष्ट सांगते मी, त्यांना मी बोलली उपोषणाला बसलेली असून ज्या गोष्टीसाठी मी जास्त म्हणजे मुद्दा हायलाइट करून बसलेली आहे त्याच्यावरती तुम्ही एवढी 2 मिनिटाची कारवाई करतात, जातात निघून. तुम्ही तिथे 24/24/7 का नाही लावत आहे पोलीस यंत्रणा? तिथे वेश्या कसा म्हणजे अर्धनग्न वेश्या काल होत्या तिथे, म्हणजे ही किती लाजीरवाणी बाब आहे.
ही वाईट गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे की आता हा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मला एक सांगा की हा सगळा विषय आता आपले DCP Atul झेंडे इथे आहेत, ते त्यांनी मागच्या जेव्हापासून इथे चार्ज घेतलेला आहे तेव्हापासून सातत्याने ते कारवाई करतायत. मी याच्यासाठी सांगू शकतो की त्यांच्या एका ब्रॉडलिस्ट ग्रुपमध्ये माझा नंबर आहे आणि त्याचे कारवाईचे सगळे विषय येत असतात. पण मग पोलीस कारवाई करत नाही असं तुमचं म्हणणं आहे, पण मग याच्या पूर्वी जे वातावरण होतं या भागातलं ते आणि आता याच्यात काय फरक आहे का तसंच आहे?
तसंच दिसतंय ना वातावरण. म्हणजे अगदी थोड हे बघा, आपण काम करताना 100% रिझल्ट आहे पाहिजे आहे हा आपण नेहमी अपेक्षा करत असतो. म्हणजे ऍटलिस्ट 100% नाही तर ऍटलिस्ट 80% 90% वरती तरी तुम्ही ग्राफ आणा ना. आता ग्राफ फक्त 30% 40% वरती आहे. That graph should be increasing not decreasing. म्हणजे आपण कारवाई करतोय, फ्लो करतोय, म्हणजे up and down up and down, up वरती का नाही दिसत आहे कंटिन्युअसली ग्राफ? टेक्निकली जर का बघायला गेलो, जर का आपल्याला एवढं डॅशिंग पुढारी लागतायत आपल्या इकडे, तर मग त्या डॅशिंगनेस दाखवून द्यावा तेवढा कडकरित्या.
पोलिसांचं म्हणणं असं असतं की आमच्याकडे मनुष्यबळाचा अभाव आहे, मनुष्यबळ कमी आहे आणि आहे त्या मनुष्यबळातून ते लोक कारवाई करत असतात सातत्याने.
ग्राफ अप अँड डाऊन का दिसतोय? सर आता सॉरी टू इंटरप्ट, मनुष्यबळासाठी देखील आपण पाठपुरावा केलेला आहे. पोलिसांना त्रास होऊ नये, त्यांना एक प्रॉपर सिस्टम मिळावी म्हणून इथे पोलीस स्टेशन वाढवा याच्यासाठी सुद्धा आपण मुख्यमंत्र्यांकडे मागण्या केलेल्या आहेत. त्याच्यानंतर पोलीस बळ वाढवा, पिंक टॉयलेट्स, पिंक स्कूटर्स, दामिनी पथकची देखील आपण वर्षभर गेले 2 वर्ष झाले कंटिन्युअसली मागणी करतोय. म्हणजे इव्हन पिंक कार सुद्धा द्या. जर का पावसासाठी पोलीस महिलांना जर का पोहोचणं कठीण होत असेल तर त्यांना पिंक कारची सुद्धा दामिनी पथकासाठी मागणी केलेली आहे.
या अत्यंत या महत्वाच्या मागण्या आहेत की ज्या महिलांसाठी आहेत, ज्या राणी कपोते यांनी आता सांगितलेल्या आहेत आणि याच्याकडे कोणी लक्ष देत नसतं. आता जिथे हे वाहनतळ आहे, जिथे उपोषण सुरू आहे त्यांचं, त्याच्या शेजारी एक महिलांसाठी एक आलिशान असं एक छोटंसं एक शौचालय आहे जिथे म्हणजे त्या जाऊ शकतात. कारण हे बघा, कल्याणला महिलांसाठी पहिली लोकल सुरू झाली ते Kalyan आहे. आणि असं असताना म्हणजे इतक्या वर्षांनी रामभाऊ कापसे जेव्हा खासदार होते त्यांच्या काळामध्ये ती लोकल 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून सुरू झाली होती आणि ती लोकल सुरू झाल्यानंतर त्या ठिकाणी मग त्याचा पाठपुरावा प्रकाश परांजपे यांनी केला. आता ते दोघंही नाही आहेत, पण इतक्या काळ असताना महिलांसाठी असं स्वतंत्र असं शौचालय नव्हतं, पण आता ते या वर्षी झालेलं आहे. म्हणजे विचार करा 2025 मध्ये झालेलं. राणी, तुझ्या बाबतीत जर बोलायचं झालं म्हणजे तुझं आता हे आंदोलन किंवा तुझी जी भूमिका जी असते, जसं तू त्या दिलीप कपोते यांच्या फॅमिलीशी रिलेटेड आहे, दिलीप कपोते यांचा शिवसेनेशी खूप मोठा संबंध येतो.
येस,
लोक असं म्हणतायत की काही लोक की आता निवडणुका आल्या आहेत, मग राणी कपोते इकडे स्टंटबाजी करतायत किंवा महापालिकेत येऊन स्टंटबाजी करतायत, म्हणजे असं बोलतात लोक. पण त्याच्यावर अशा लोकांना तुझं काय उत्तर असेल? तर खरंच तू स्टंटबाजी करते का हे विषय?
हे बघा, स्टंटबाजी बोलण्यापेक्षा माझं काम बोलतं एवढंच मी बोलेल. दुसरी गोष्ट म्हणजे वारंवार माझे पत्रक निवेदन जर का बघाल तर त्या निवेदनामधनं तुम्हाला दिसून येईल की येस येस निवेदन आहे.
आता पण तुझ्या हातात काहीतरी आहे.
कोणाकोणाला निवेदनं दिलेली आहेत म्हणजे पार राष्ट्रपतीपासनं ते बॉटम पर्यंत शेवटी मी दिलेलं आहे Mahatma Phule police station DCP, म्हणजे एवढं.
okay, हे निवेदन मी बघू शकतो?
येस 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 दादा,
हे बघा, <clears throat> हे राणी कपोते याचं इतकं मोठं निवेदन त्यांचं, ज्याच्यामध्ये तिच्या वडिलांचा फोटो आहे, तिच्या वडिलांचा फोटो आहे आणि त्याच्याबरोबर आमची कल्याणमध्ये दुर्गाडीचा जो किल्ला आहे, दुर्गाडी देवी ही प्रसिद्ध आहे.
10 पानी निवेदन आहे. हो, माझा लोगो येतो.
तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आरमाराची जी मुहूर्तमेढ रोवली ती त्या दुर्गाडी जवळून रोवली आणि तिचा फोटो आहे. त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे त्यांचा फोटो आहे, खासदार आहेत कल्याण लोकसभेचे श्रीकांत शिंदे त्यांचा फोटो आहे आणि त्यांच्या फोटो असलेले हा लेटर पॅड आहे. तरी इतक्या लोकांना मार्क केलेला आहे आणि शेवटी त्यांनी इथे लोकल पोलीस स्टेशन आहे, महात्मा फुले पोलीस स्टेशन किंवा DCP आहेत कल्याणचे, त्यांना दिलेलं आहे आणि त्यात त्यांनी ते सगळं म्हटलेलं आहे.
हो, महात्मा फुलेचं आहे.
पण आता इतका वेळ निघून गेलेला आहे, तरी सुद्धा तुमच्याकडे कोणी आलं नाही किंवा कोणी अप्रोच झालंय का की बाबा हे चुकीचं आहे, याला थांबवायला पाहिजे किंवा राणी कपोते यांच्या मागण्या बरोबर आहेत, असं बोलणारं कोणी आलं का प्रशासनाच्या वतीने?
हा, पोलीस यंत्रणा येते वारंवार, म्हणजे महात्मा फुलेचे आपले ज्युनियर PI जे आहेत ते येत आहेत.
हा.
शिवाय आपले म्हणजे पोलिसांकडनं वारंवार मला माघार घ्या म्हणून बोलतायत उपोषणासाठी. इवन कल्याणजी घेटे जे आपले ACP आहेत ते सुद्धा येऊन गेले. पण मी बसण्या अगोदर पण हे लोक मला बोलत होते की म्हणजे ACP ऑफिसला मला 5 तास बसवून ठेवलं की मॅडम तुम्ही माघार घेता का, असं करता का. मी बोलले I was not convince with this, पहिले तुमचं काम दाखवा ना.
बापरे, 5 तास का बसवलं तुम्हाला?
बसल चर्चा करण्याकरता मी कन्व्हिन्स होतीये का उपोषणाला नाही बसू म्हणून.
ओके ओके.
म्हणजे हे हा असं म्हणजे काय, आपण काय मॅनेज व्हायला बसायचं का इथे? हे किती लाजीरवाणी बाब आहे.
ओके.
प्रामाणिकपणे एखाद्या मुद्द्याला जर का घेऊन आपण बसलेलो आहे तर त्या बसून द्यावं ना, सहकार्य करावं प्रशासनाने, त्यांना हातबळ मिळतंय उलट या गोष्टीमध्ये की बाबा ज्या गोष्टी वर्ण होत नाहीयेत त्या गोष्टी तुम्ही ग्रासरूट पासून तरी ऍटलीस्ट सुरू केल्या पाहिजे ना.
हा विषय बघा अत्यंत गंभीर आहे. भारतीय संविधानाने तुम्हाला एखादी मागणी जर मागण्या करायची असतील तर तुम्ही त्या संविधानिक मार्गाने तुम्हाला जाता येईल असे सगळे प्रत्येक नागरिकाला अधिकार दिलेले आहे. तरीसुद्धा कल्याणचे जे पोलीस आहेत, खास करून ACP, त्यांनी राणी कपोते यांना उपोषण मागं घेण्यासाठी त्यांना 5 तास तिथे थांबून ठेवलं होतं उपोषणाच्या काही दिवस आधी. बघा हा महिलांचा विषय, मुळात त्या राणी कपोते यांना बसायला जागा नव्हती, आम्ही इथे या फुटपाथवर बसलेलो आहे आणि इथे समर्थन द्यायला त्यांनी बऱ्याच लोकांनी त्यांना समर्थन देखील दिलेलं आहे. मी कल्याणकर सामाजिक संस्था आहे, नितीन निकम त्याचे प्रमुख आहेत. उल्हास नदी, वालधुनी नदी या संदर्भात ते सातत्याने आंदोलन करतायत. त्यानंतर कल्याणमध्ये ॲक्टिव्ह श्रीनिवास घाणेकर संघटना आहे, जागरूक नागरिक आहे. त्यानंतर कल्याण खडकपाडा व्यापारी संघटना आहे, ते माजी नगरसेवक आहेत उमेश बोरगावकर त्यांची संघटना आहे. त्यानंतर कैलास शिंदे जे माजी नगरसेवक आहेत, शशिकांत दायमा आणि माझं देखील स्वतःचं नाव आहे, मी देखील असेल त्याच्यामध्ये, कारण अशा चांगल्या गोष्टींसाठी आम्ही सतत अशा ॲक्टिव्हिटीच्या पाठीशी असतो. एक फेरीवाला संघटनातील एक पदाधिकारी देखील त्यांची भेट घ्यायला आलेले आहे. हे तुम्हाला का सांगतो माहिती आहे का, की हे जे विषय आहेत हे कॉमन पीपलचे आहेत. म्हणजे कल्याणची लोकसंख्या 15 लाखाच्या आसपास असेल तर तुम्ही विचार करा की अर्ध्या महिला असतात आणि महिला लोकल सुरू झाल्यानंतर आज इतक्या वर्षांनी इथे हे साधं शौचालय बांधलं जातं आणि हा महिलांचाच विषय. मला एक आता मी शेवटचा टेक घेतोय. राणी, हा स्टेशन परिसर कसा आहे? आम्ही रात्री रात्री इथे फिरलेलो आहे, मी जेव्हा बातम्या कव्हर करायचो, तू आता इतक्या डेअरिंग करून बसलेली, इथे किती गर्दुल्ले काय का तुम्हाला तुझे 3 दिवसाचा अनुभव काय?
दादा, मी एक जेन्युइनली सांगू, हो हो हो, 3 दिवसाचा अनुभव म्हणजे हाच आहे की माझ्या जीवाला तर धोका आहेच, आपण नाकारू नाही शकत आहे.
हा
इथे मुनावर नावाचा एक कोणता तरी गुंडा आहे, गुंडा हा मुनावर, त्याला त्यांनी मराठी पण नाव ठेवलेलं आहे मनोहर म्हणून, अशा नावाने पण तो प्रसिद्ध आहे वाटतं.
मुनावर. हा
पण तो असं म्हणतात की तो महिलांना काय म्हणतात, सॉरी, प्रशासकीय अधिकाऱ्यांना तो हप्ते वसुली करून तो देतोय कुठल्याही गोष्टींचे. म्हणजे इथे घाण एकंदरीत करणारा मुनावरच आहे.
तर म्हणजे ह्या मुनावरकडनं माझ्यावरती अटॅक होऊ शकतो हे मी ओपनली बोलू शकते. दुसरी गोष्ट आहे, जे गांजाडे, चरस गांजा वगैरे फिरणारे इथे एवढे रात्री फिरतात की मला असं वाटतं मला ब्लेड मारून पण कोणी जाईल ना तरी कळणार नाही. पोलीस असतात इथे, 2 पोलीसच असतात, एक महिला आणि एक पुरुष, पण ते पण त्यांना झोप आली की ते लोक निघून जातात. आजचीच गोष्ट सकाळी 5 वाजता, आता काल तर मला झोप लागून गेली, थकलेली होती म्हणून, पण आज मला थोडीशी अशी भीती वाटत होती की बाबा काय होईल.
पण मग आता तुमचं हे बेमुदत उपोषण सुरू आहे, मग आता बाकी तुमचं ते महिलांचे विषय, महिलांचा काही एखादा नैसर्गिक प्रॉब्लेम असेल त्यावेळेस तुम्हाला कसं कॉपरेट होतं, कुठे जागा वगैरे तुम्हाला उपलब्ध केली पोलिसांनी किंवा प्रशासनाने?
हो हा, मला तर मी तिकडे बसणार होती, स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 1च्या बाहेर बसणार होती.
नाही नाही, तुम्हाला माझा प्रश्न असा की समजा आता आणीबाणीचा वेळ, तुम्हाला बाथरूमला वगैरे जायचं असेल तर कुठे व्यवस्था केली आहे का?
हो नाही, ते नाही, त्यांनी थोडी व्यवस्था केली, आपली व्यवस्था आपल्यालाच करायला लागते, कारण की आपल्याला सुधार हवाय ना, यांना प्रशासनाला सुधारच नकोय. त्यांना 100 वेळेला कॉल केल्यानंतर ते त्यांचे चेहरे दाखवतायत, ही किती लाजीरवाणी बाब आहे.
म्हणजे अजून प्रशासनाच्या वतीने कोणी तुमच्याकडे अप्रोच झाले नाही? Kalyan Dombivli महापालिका, पोलीस?
नाही, फक्त नाही, पोलिसांकडनं फक्त ते नागरे साहेब येत आहेत आणि क्राईमचे एक आले होते, त्यांचं आडनाव नाही माहिती मला.
बघा, Kalyan हे अत्यंत वादग्रस्त आहे. मी याच्यासाठी जबाबदारीने सांगतो की त्या Kalyan स्टेशनच्या असंख्य स्टोऱ्या आम्ही केलेल्या आहेत. सहारा समय मुंबईला मी जेव्हा काम करायचो, सहारा समय मुंबई रिजनल चॅनल होतं, मी आणि टाइम्स ऑफ इंडिया म्हणजे त्याचे जे फोटोग्राफर होते संतोष शिंदे, मिररचे पत्रकार होते योगेश साधवानी, आम्ही असंख्य स्टोरीज या Kalyan स्टेशनमधून केलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो, एका विद्यार्थिनीचा बलात्कार देखील झाला होता, ती घर सोडून आली होती पुण्यावरून आणि प्लॅटफॉर्मच्या वरती असणाऱ्या पत्र्यावर तिला घेऊन तिच्यावर गँगरेप झाला होता. त्याच्याबरोबर एक छोटा मुलगा होता, त्यांनी चोर पकडून दिला होता पोलिसांना. तो बाटल्या वेचायचं काम करायचा आणि बिहारमधून तो पळून आला होता. 14 वर्षाचा मुलगा होता, गणेश सहानी त्या मुलाचं नाव होतं. आणि जेव्हा त्याची बॅग चोरीला गेली, जेव्हा तो गावाला चालला होता, तिकीट काढून गावाला चालला होता, असे वेगवेगळे किस्से या Kalyanमध्ये आहेत, Kalyan स्टेशन परिसरामध्ये. आणि सध्या हा जिकरीचा विषय झालेला आहे, ही खरी गोष्ट आहे. कारण एखादी सामान्य घरातली महिला जेव्हा स्टेशन परिसरामध्ये येतं, भाजी घ्यायला येते किंवा एखादा सामान सामुग्री घ्यायला येते, तर तिच्याकडे देखील त्याच वासनेच्या नजरेने बघितलं जातं. हे खरं आहे, पोलीस हे आवरू शकत नाही. आणि म्हणूनच राणी कपोते सारखी ही जी आमची जी लढवय्या मुलगी आहे, या Kalyan शहराची पोरगी आहे, लोक काही म्हणू द्या, लोक ज्या पद्धतीत बोलतात की ते स्टंट करते वगैरे, पण हे बसायला पण डेअरिंग लागते, कारण ती महिला मुलगी असून ही तिसरा दिवस आहे तिचा, तिने या Kalyanच्या नागरिकांसाठी, Kalyanच्या महिलांसाठी, तुमच्या आमच्या लेकीबाळीसाठी तिने हे पाऊल उचललेलं आहे. मला असं वाटतं की प्रशासनाने हे ताबडतोब याच्यामध्ये गांभीर्याने याची सोडवणूक केली पाहिजे.